बरीच जण होती माझ्यासारखं नशीब मागणारी, पण मला माझं नशीब माहीत नव्हतं. मी अडकलेलो दुसऱ्याचं नशीब मागण्यात, जे त्याचं त्याला नकोसं होतं. आहे त्याला नावं ठेवणं, नाही तेच मिळवणं, गेलं आयुष्य सरून यातच. उरली फक्त खंत, मनाला जाळत संथ, राहिला आनंद तो भूतकाळातच. म्हटलं थोडं अजून मागावं, मागितलेलं मिळतंय का एकदा चाचपून तरी पाहावं. म्हटलं थोडं अजून मागावं, मिळालं होतं पाहिजे तेच, पण जेव्हा मिळालं तेव्हा हातात होतं नको तेच. मिळालं होतं पाहिजे तेच. मी नुसता मागत राहिलो, ओंजळ भरली तरी रिताच राहिलो. मिळालं खरं भरपूर, तरी सगळ्यांच्या पुढून मी मागेच राहिलो. मी नुसता मागत राहिलो, मी नुसता मागत राहिलो. धन्यवाद.